गावासारखा गोकुल कुणीच सोडला नसता, जर परिस्थितीने साथ दिली असती. फक्त शरीर शहरात आहे, मन मात्र अजूनही गावातच आहे.
स्टार्ट.
मित्रांनो, welcome back to our YouTube channel, ज्याचं नाव आहे KaVish.
ज्याचं नाव आहे KaVish.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या गावात. तर मागे व्ह्यू बघू शकता, डेंजर असा मस्त
येस. खतरनाक असा व्ह्यू आहे आपल्या गावचा.
एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के.
मध्ये आम्ही फुल ऑन शेतीचा अनुभव घेतला. आणि वांदर, अरे वांदर बघ,
छान छान शेती. ओ भाई, भागो इधर से.
तो देखो आया आया,
ए भाई, ए भाई, भागो भागो इधर से.
अरे वो ऊपर जा रहा है, तो एकदम तिकडं आहे.
तो दिसतोय व्हाईट कलरचा ना.
आता गावी येण्याचा एक
महत्वाचं कारण म्हणजे
तर बघण्यासाठी मित्रांनो काय करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल को, वीडियो भी दिखाओ.
मित्रांनो, लास्ट जी आमची सिरीज होती त्याच्यामध्ये खूप आम्ही धमाल केली. गावातला जो अनुभव घेण्याचा मी प्रयत्न केला ना मित्रांनो, एक अल्टिमेट लेवल होता तो, <laughs> Ultimate pro max.
Ultimate pro max.
तर आम्ही खूपच एक्सायटेड आहोत मित्रांनो. कशासाठी?
तुमच्या समोर ही बातमी सांगायला.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए.
आपण जसं शहरामध्ये राहतो तिथे फुल आपण असं, ए भाई अपना घर है भाई, अपना ये, आपण इधर रहता है. तर आपला जो गाव, आपला जो मूल आहे त्याच्यामध्ये पण आम्ही काहीतरी हे विचार केला की करूया. तर मित्रांनो, surprise is going to reveal and we are making our home.
new
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्ही घर बांधायला घेत आहोत आमच्या गावी. तर मित्रांनो खूप मजा येणार आहे.
हा,
तर त्याच्यासाठी मित्रांनो स्टे ट्यून. आम्ही कसं बांधणार आहे आणि येतच राहते.
सगळे अपडेट तुमच्यापर्यंत येतच राहतील.
कवी नसणार आहे, परत एकदा सांगतोय, कवी येणार अधून मधून.
हा, अधून अधून येईल.
हां, कारण की आम्हाला मॅनेज करायचं आहे तिकडे, पप्पांचं पण काम असतं, माझं इकडे, माझं बघूया वर्क फ्रॉम होम आहे तर करू बघूया.
So hard.
Tension नहीं लेने का, अपन है ना.
तर मित्रांनो, without wasting any time, चलो फिर चलते हैं, व्लॉग स्टार्ट करते हैं.
तो मिलते हैं wasting any time.
आज आहे मित्रांनो 15 नोव्हेंबर आणि हा दिवस आपण सुरू करत आहोत आमच्या गावात घर बांधायचं काम. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, बांधणार आहोत आम्ही घर. आणि इकडे झालेली आहे पूजा, पूजा मांडून झालेली आहे. आणि आपल्यासोबत आहेत भाऊ, तात्या, आप्या सगळे आहेत आपल्यासोबत. हो, आणि आपली आई पण आहे इथे.
Thank you. तर अशा प्रकारे सुरू करत आहोत. Thank you. तर फायनल झालेली आहे पूजा, घर बांधायचं सुरू करणार आहेत. तर आपले भाऊ इथं आहेत आणि आमचे मिस्त्री बुवा वैभव सर. तर वैभव सरांनी घर बांधायचं काम सुरू करणार आहेत आजपासून. आज आहे 15 नोव्हेंबर.
15 नोव्हेंबर आहे.
आणि आपले तात्या, तात्याने तर बघितलंच असेल है ना तात्या? गणपतीच्या व्हिडिओमध्ये तात्याने फुलां धमान रॉकिंग रॉकिंग.
युट्यूबला सर्च करायचा लगेच. कवी.
KaVish चॅनल. आणि आपले आहेत आप्पा, आप्पा सुद्धा आले तिथे. आप्पा फुल मिलिटरी मॅन हा, काठी बिटी घेऊन फुल ऑन रेडी. आई आहे इकडे, आई धर प्रसादी, प्रसादी धर. आईचं काही काम संपत नाही.
खाल्ला आता खाल्ली.
कधी खाल्लं साखर?
म्हणजे नव प्रसाद दिलेली खाल्ली.
काय म्हणतेस, तुझं काम संपायचं कधी?
खाईत खाईत गेलो मुर्दी. हे बघ काय आता.
अगं बाय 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 बाय.
उपारलो एवढी.
उपारलीस का भिजलीस पाण्याने?
नाही नाही.
तर मित्रांनो आता आपण सुरू करत आहोत आखणी करायचं. बघूया आता कसं सुरू होतं इथे. वैभव सर सांगतील आपल्याला. वैभव सरांनी केलेली सुरू आहे आखणी. आणि हे आपले भावानी धरलेलं आहे तिकडे 90 डिग्री कोणा. आणि इकडे सुरू झालेलं आहे खुटी मारायचं काम.